हॅलो गाईज, तर आते आमू हळदला गैलत, मोकार नाचनत, मोकार नाचनत, पार प्याताडने वर चढ नाचनत. आणि त्यानंतर मग आमू डायरेक्ट घर निघी गयत. आणि हळदला जाई पण आम्हाला हळद काही दुसरा कोण ना चोळे, आमू स्वतः स्वतःला चोळीली द्या. म्हणलं ना काही तर गोरं तरी होऊ, आमना सरकारी कलर तरी बदलाई. पण काही ना का आरसा म्हणी जो तामू काळं ना काळंच, ता खराच असं ना, तूप खाल्ल्या खाल्ल्या काही रूप येईना. आणि रोज रोज तर आमू काही तूप खाऊ शकत ना, म्हणजे रोज रोज आमू हळद लावू शकत ना, दुसरा काय ना. मग का नाची नाची दमल्यानेमुळं मग का आम्हाला चांगली झोप लागी राहील, मग मै लवकरच झोपी राहीना. मग का दुसरे दिवस उठल्या उठल्या आवरी बिवरी निघना मै, तुम्हाला का वाटतं काही निघना असुक बरं, मै निघणार कामला. पण मग काम तर काय माने नशीब म्हण नाचा असं वाटतं. काम कॅन्सल होई गाय, मग मै डायरेक्ट मंदिर त्या वाना माने मित्रास म्हण बसवाला, मित्रास म्हण बसना बसना, मित्रा समज पोज बी दिद्या. पण त्यानंतर मित्र आखवा लागनत बा, कवर टवाळक्या करत हिंडस, काहीतरी काम बीम करत जा. मग लय बोलवा लागल्यावर मग का मै कशाना तरी थांबव, मै सुटणार डायरेक्ट घर. कारण ते बोलणं तर काही चुकी ना ना. एकतर मला काम ना रही, नाही तर मग कामला जे दिवस निघणार ते दिवस कामच कॅन्सल होई जाय. मान आहे पण दुसराच नाही पण आता याच्या मै पण होते असं का माना नशीब पण होते असं काही नो. पण मग काम ना रही तर त्याच्या मानी ना काही चुकी मला तरी वाट. मला तसं काही कामं नसणं तरी पण घरनं भरपूर कामं राहत. आता इकडं तवाक्काला सोडवायला येईल असं मग पूलवर. इकडं व्हय पूल तर तुम जुईत का ना काही नु, पण व्हय तास ना आणि आग्रेवाडी ना पूल असं जो कसला नजारा असं पाणी येईल असं आता एवढा म्हण लय तर लय 4-5 दिवस होईना अशीच बा पाणी येईल असं. पण मग नजारा म्हणजे नजारा. तुम्हाला जर माहीत नशी तर मग आख ही मुळा नदी असं. पूल वहीन डायरेक्ट मंदिर त्या वाना मंदिरवर आल्यावर प्लॅन व्हायना का आपल्याला जात्राला जावं. मग का टवाळक्या करवाना चान्स मग कधी सोडेल असं का तवा आज सोडसूक. आणि न विचार करता मग डायरेक्ट आमू निघी वनत जात्राला. आणि जात्रा का सोपी इलाका म्हणूनच नेल, चांगले पार जंगल म्हणा असतील. त्यानंतर ठिकाणावर पोहोचल्यावर जोत का ते आपला सगळाच ना लाडका म्हणजे आल्लमभाई असताल. आल्लमभाईला आख ना बुवा ना काही तर बुवा दे जराशी पोज, मान व्ह्यूज तरी वाढायत ना. खरंच व्ह्यूज वहीन देल म्हणवा ना, तुम का लाईक कमेंट आणि सबस्क्राईब करत जाणार राव. म्हणजे दुसरा काय ना, पण मग मी मोटिवेट रही जराशी, मला वाटतं का बुवा हा मग योग्य दिशेनं मेहनत करत रही. त्यानंतर मग आम्ही येईल असं तिकडं पाणी आणवाला. मग आता का मै वानाल तर मग मला पाठडी दिला पाणी आणवाला, पण मै दीपक पण बादली. आता दीपक का पाणी भरत रही, पाणी बिनी भरीन मग आम्ही डायरेक्ट वर निघणार. आता त्यासालाही पाणीनी गरजच असं. आता आम्ही भरपूर खाली येईल असं, तर आम्हाला एवढा डोंगर चढीन वर जावं नाही असं पाणीली पाणीली चालणं. पण मग का जाता जाता आम्हाला रस्ता मग गोलवड मामन ते पण भेटणत. म्हणलं चला बा बरं होईना तर आम्हाला जोडन का. आता पाणी एवढे लांबून ली जावाना कारण आहे का आता देवय पण तर असे येईल का म्हणा असं का ते डायरेक्ट गाड्या जाऊच शकत ना, त्याच्यामुळं मग का असं मग का आम्ही परत गयत बा खाली. आता आम्हाला दुसरा का काम दिद्याल बरं, आम्हाला दिद्याल जिरा खांदवाना. मला आत्तापर्यंत कळना अशी बा अजूनपर्यंत कोणता काम आम्ही परफेक्ट करेल असं जावा हाय करू. तेव्हा निम्मा अर्धा जिरा खंदीन म्हणलं आता निघा घर. त्याच्यामुळं मग का निघण्यात आमनी वहिनी प्लॅनिंग घर निघवानी. जाता जाता का बाबा तरी बसेल असताल, बाबाने जामना जाम चोडीन मग आमू वनत पळीत येईन. म्हणलं बाबाला तर काय आमनी मागं पळता येणार ना, पण बरा ना बाबानं गोटा बिटा फेकी ना हाणना. पण मग का आमू मोकार पळणं तईन, पण मग संभव आम्हाला टाकी पळना बळच हात करीन संभवने गाडीवर बसनत आणि निघणत आमू. मग लाईक कमेंट आणि सबस्क्राईब करा, नाही तर बाबाला पाठडी दिसू बरं.